मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपल्या सर्व सन्माननीय सदस्यांचे हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या प्रमुख मुख्य आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, गुड ब्रेकिंग न्यूज. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता 58% सह 8 महिन्याची थकबाकी खात्यात जमा. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. केंद्र सरकार प्रमाणे महाराष्ट्र राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना याच महिन्यात 3% महागाई भत्ता वाढीचा शासन निर्णय निर्गमित करणार आहे. प्रस्ताव तयार आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना आता डीए वाढीची प्रतीक्षा ही संपलेली आहे आणि ही प्रतीक्षा संपल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांचे अगदी लक्ष हे डीए वाढीकडे लागल्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांची आता ही प्रतीक्षा संपली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे 3% सह 58% भत्ता फेब्रुवारी पेड इन मार्च महिन्याच्या पगारात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार. चला तर आजच्या गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आजच्या गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर डीए वाढीचा अधिकृत शासन निर्णय अद्यापपर्यंत निर्गमित केलेला नाही. केंद्र सरकारमार्फत जानेवारी 2026 चा डीए वाढ जाहीर करण्याच्या तयारीत आहे. तर राज्य सरकारच्या कर्मचारी व पेन्शनधारकांचे लक्ष याकडे आहे. राज्य कर्मचाऱ्यांची ही प्रतीक्षा लवकरच पूर्ण होणार आहे, कारण फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत डीए वाढीचा निर्णय होण्याची मोठी दाट शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनासोबत डीए वाढीचा प्रस्ताव तयार आहे आणि त्याचा लाभही सुद्धा मिळणार आहे. म्हणूनच केंद्राप्रमाणे जुलै 2025 पासून डीए वाढीचा लाभ दिनांक 1/7/2025 पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढी म्हणजेच एकूण 58% दराने डीए वाढ फरकासह महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येणार आहे. 8 महिन्याचा थकबाकीचा फरक माहे जुलै 2025 ते फेब्रुवारी 2026 या 8 महिन्याच्या डीए थकबाकी फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत मिळेल आणि फेब्रुवारी वेतन पेड इन म्हणजे फेब्रुवारी पेड इन मार्च महिन्याच्या पगारात कर्मचाऱ्यांच्या खात्यात हा महागाई भत्ता नियमित वेतन आणि फरकासह जमा होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मार्च महिन्यात बंपर वाढ होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. आपण हा व्हिडिओ अगदी मनापासून पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे.